पनवेल महापालिकेने देशातील पहिली महापालिका म्हणून कृत्रिम बुद्धिमत्ता एआय तंत्रज्ञानाच्या साहाय्याने भटके श्वान आणि मांजरांचे सर्वेक्षण पूर्ण केले आहे. या सर्वेक्षणामुळे रेबीजमुक्त शहर बनवण्यास मदत होत असून चाळीस टक्के भटक्या श्वानांचे निर्बीजीकरण झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या सर्वेक्षणाच्या अहवालानंतर महापालिकेने श्वान व मांजरांच्या लसीकरण आणि निर्बीजीकरणासाठी पुढचे पाऊल उचलले आहे. एप्रिलपासून पालिका क्षेत्रात दोन फिरते दवाखाने सुरू करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती महापालिकेचे आरोग्य विभाग उपायुक्त डॉ. वैभव विधाते यांनी दिली. पनवेल महापालिकेने एआयच्या माध्यमातून देशात प्रथमच भटके श्वान आणि मांजरांचे सर्वेक्षण पूर्ण करणार. भविष्यात रेबीजमुक्त शहरासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरणार आहे.
पनवेल महानगरपालिकेने भटके कुत्रे आणि भटक्या मांजरी यांचे एक सर्वेक्षण नुकतंच पूर्ण केलं आहे. मुळामध्ये हे भटके जनावरांबाबतीमध्ये प्राणीप्रेमी संघटना, प्राणीप्रेमी नागरिक आणि इतर नागरिक यांचा थोडासा याच्यामध्ये मतमतांतर असल्याने मुळामध्ये ह्या प्राण्यांचं एक सूक्ष्म नियोजन करणे आणि केंद्र सरकारचा रेबीजमुक्त भारत या अभियानांत अभियानाअंतर्गत रेबीजमुक्त पनवेल करणे ह्या खरं सर्वेक्षणाचा प्रमुख उद्देश होता. या यामध्ये आपण शहराचे एकशे पंच्याण्णव विविध भाग करून त्याच्यामध्ये प्रभागनिहाय आपण तीन दिवस सर्वेक्षण करून ए आयच्या माध्यमाने सायंटिफिक सर्वेक्षण पूर्ण केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण भटक्या कुत्र्यांची संख्या निश्चित केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता आपल्याला ह्या एकशे पंच्याण्णव भागामध्ये कुठल्या भागामध्ये किती भटके कुत्रे आहेत याचं एक आपल्याला आकडेवारी कायमस्वरूपी उपलब्ध होणार आहे. आणि त्या अनुषंगाने जेव्हा पुढील सर्वेक्षण पाच वर्षांनी करण्यात येईल त्यावेळेस आपल्याला आत्ताचं सर्वेक्षणामध्ये आढळलेली संख्या, पाच वर्षानंतरची आढळलेली संख्या याचा एकत्रित डेटा उपलब्ध होईल. आणि आत्ता आपण जे निर्बीजीकरण मोठ्या प्रमाणात करत आहोत, आता ह्या सर्वेक्षणामध्येच एक सांगण्यात चांगली गोष्ट अशी वाटते की गेल्या आठ वर्षांपासून महानगरपालिका जे निर्बीजीकरण करत आहे, तर या सर्वेक्षणामध्ये एक चांगली गोष्ट अशी आढळून आली की पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये पपीज जे आपण लहान पिल्लं म्हणतो आणि यंग डॉग्स म्हणजे आपण ते तरुण कुत्रे म्हणतो यांची संख्या दहा टक्क्याच्या आतमध्ये आहे. याचा अर्थ निर्बीजीकरणाचे दृश्य परिणाम आता आपल्याला दिसू लागलेले आहेत आणि आता आपल्याला निर्बीजीकरण न झालेले जे संख्या आहे ते संख्या फोकस करून त्याच्यावरती आपल्याला मायक्रो प्लॅनिंग करता येणार आहे. मुळामध्ये भटके कुत्रे जे आहेत किंवा भटके मांजर जे आहेत, आता हे जे आपले समाजातील घटक आहेत आहे त्यांना त्रास न होणे आणि यांच्याकडून नागरिकांना उपद्रव न होणे याचा एक समन्वय साधण्याचा हा एक पालिकेचा प्रयत्न आहे आणि यासाठी केलेले सर्वेक्षण आहे. पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये भटक्या कुत्र्यांची साधारण एकोणीस हजार इतकी संख्या आढळली आणि त्याच्यामध्ये आपल्याला चाळीस टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे चव्वेचाळीस टक्के निर्बीजीकरण झालेले भटके कुत्रे आढळले. आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे याच्यामध्ये पपीज आणि यंग ॲडल्ट यंगची संख्या कमी असल्यामुळे भविष्यामध्ये आपल्यालाही निर्बीजीकरणाचे सकारात्मक परिणाम नक्कीच दिसतील. दुसरं,
ही देश देशातील ही पहिली महानगरपालिका आहे सर, जी सर्वेक्षण करते असं.
खरं तर पशुगणना ही केंद्र शासनामार्फत ही पिरियडिकली घेतली जाते. या वर्षीची पशुगणना देखील सुरू आहे आणि यामध्ये भटक्या कुत्र्यांचा प्रथमच समावेश केंद्र शासनाने केलेला आहे. त्यामुळे भटक्या कुत्र्यांची पशुगणना होणार आहे यावर्षी केंद्र शासनामार्फत. परंतु ए आयच्या मदतीने सायंटिफिक जे पशु म्हणजे भटक्या कुत्र्यांची गणना जी आहे ती मात्र प्रथमच महानगरपालिकेने केली आहे. आणि यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणजे एका कुत्र्याचे आपण पाच ते सहा वेगवेगळ्या अँगलने फोटो घेऊन, याचं कारण असं की हेडकाउंट करताना, मोजणी करताना डुप्लिकेशन होऊ शकतं, परंतु ए आयच्या माध्यमातून केल्यामुळे त्याच्यामध्ये द्विरुक्ती होणार नाही आणि एकच प्राणी दोनदा गणला जाणार नाही याची काळजी घेतलेली आहे. तर अशा प्रकारचं ए आयच्या माध्यमातून केलेलं हे सर्वेक्षण प्रथमच झालेलं आहे. अशी करणाऱ्या संस्थेने, ज्या संस्थेने हे शोधून काढले त्या संस्थेने देखील हा क्लेम केला आहे की भारतामध्ये हे सर्वेक्षण पहिल्यांदाच झालेलं आहे आणि ते ह्याचं प्रेझेंटेशन हे आंतरराष्ट्रीय पेपर सादर करून हे पुढील जी त्यांची कॉन्फरन्स होईल त्याच्यामध्ये देखील मांडणार आहेत.
आणि फिरते दवाखाने यांच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे.
प्रा प्राण्यांसाठी पनवेल महानगरपालिका पहिल्यापासून प्रयत्नशील आहे. आपली महापालिका जशी स्थापन झाली, स्थापन झाल्यापासून तत्कालीन आयुक्त महोदयांनी, उपायुक्त महोदयांनी देखील विविध निर्णय घेऊन आपण वेगवेगळी कामगिरी करत आहोत. याच्यामध्ये आता पुढील टप्पा असणार आहे की प्राण्यांसाठी दवाखान्यांची सोय करणे. परंतु एका ठिकाणी दवाखान्याची सोय केल्यानंतर इतर नागरिकांना त्यांना त्यांचे श्वान असतील किंवा आसपासचे भटके कुत्रे त्यांना वाहतूक करून त्या ठिकाणी आणावं लागतं. याचा विचार करून आपण शहरामध्ये दोन फिरते दवाखाने सुरू करत आहोत. त्याची आता प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे. पुढील आठ ते दहा दिवसामध्ये फिरते दवाखाने सुरू होतील. यामध्ये प्रभागनिहाय वार आणि वेळ निश्चित करून त्या ठिकाणी ते वाहन उपलब्ध असेल, त्या भागातील पाळीव प्राणी आणि जे आजारी भटके प्राणी असेल त्यांच्यावरती उपचार करण्यात येतील.